नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के टू फोर मराठीवर तुमचं स्वागत आहे. आणि जर तुम्ही महाराष्ट्र पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे मित्रांनो. तर काय आहे संपूर्ण प्रकरण, काय आहे आनंदाची बातमी, काय आहे महत्त्वाची बातमी, चला बघूया या व्हिडिओमध्ये. तर जसं की आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्र पोलीस भरतीची नऊ हजार पदांची ॲड येणार आहे आणि विद्यार्थी याच भरतीसाठी चांगलीच तयारी करत आहेत. आणि यातच राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असे आश्वासन दिले होते की ते ही भरती प्रक्रिया लवकरच पूर्ण करतील. आणि यातच एक सकारात्मक पाऊल म्हणून आमदार राजेंद्र राऊत यांनी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत चर्चा करून एक निवेदन देवेंद्र फडणवीसांकडे सादर केलेले आहे, ज्यात त्यांनी काही महत्त्वपूर्ण मागण्या केलेल्या आहेत. जसे की नऊ हजार जागा राज्य सरकार जे भरणार आहे त्यात आणखी तीन हजार जागांची भर घालावी आणि एकूण बारा हजार जागा भरल्या जाव्यात. आणि दुसरी महत्त्वाची मागणी जी आमदार राजेंद्र राऊत यांनी केली ती म्हणजे ही संपूर्ण भरती प्रक्रिया आचारसंहितेआधी पूर्ण करावी, या मागण्या त्यांनी केल्या आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे आणि यामुळेच आता नऊ हजार ऐवजी बारा हजार पदांची पोलीस भरतीची ॲड लवकरच आपल्याला पाहायला भेटू शकते. म्हणून जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आता ग्राउंड आणि लेखी परीक्षा अशी दोन्हींची जोमात तयारी चालू करा मित्रांनो, कारण पुढे निवडणुका आहेत आणि त्यामुळेच नक्कीच शासनाचा प्रयत्न असेल की निवडणुकीआधीच ही भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचा त्यांचा प्रयत्न असेल, म्हणून आपण तयारीत राहणं गरजेचं आहे मित्रांनो. तर ही होती आजची महत्त्वाची अपडेट आणि माहिती. अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.